श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या क्षणाला जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्याला तर माझ्या आनंदाच्या लहरी स्पर्श करतील आणि त्यांच्या आयुष्यात ते सुख समाधान वाहू लागेल. जसे की तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, आरोग्य आणि विपुलता प्रवाह करत आहे. देव म्हणतात, तुला इथून पुढे काहीही कमतरता भासणार नाही. माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. तुम्ही ते स्वीकार करण्यास तत्पर आहात? जर होय उत्तर असेल तर होय लिहा आणि त्यासाठी तत्पर व्हा. आज जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्यांची झोळी स्वामी प्रेमाने, आनंदाने, विपुलतेने आणि भरभराटीने भरून देण्यासाठी आले आहेत. तुम्ही जर हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करण्यास तत्पर आहे असे टाईप करा. येणारे आशीर्वाद तुमच्यासाठी ठरतील. जर तुम्ही त्याचा मनपूर्वक स्वीकार केल्यास ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. देव म्हणतात, बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्यावर माझा आनंदाचा वर्षाव होणार आहे. तुम्ही येत्या काळात सुख, संपन्नता आणि वैभवाने परिपूर्ण व्हाल. तुम्ही आजपर्यंत ज्या काही त्रासातून गेले आहात ते त्रासही मी पाहिले आहेत. तुमचे कर्म देखील मी पाहिले आहेत. पण भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझ्या या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. कितीही संघर्ष असले तरी तो हार मानत नाही, कारण प्रत्येक दिशेला मी त्यासाठी द्वार उघडत आहे. तो ज्या ठिकाणी स्वतःला संघर्षात प्राप्त करतो त्या ठिकाणाहून त्याच्यासाठी ते द्वार उघडल्या जाते आणि त्याने प्रवेश करताच माझे आशीर्वाद त्याला प्राप्त होतात. होय, कर्म तुम्हालाच करायचे आहे, निर्णयही तुम्हालाच घ्यायचे आहे, पण न चुकता पुढे जायचे आहे. देव तुमच्या पाठीशी आहे. पुढे चालत राहा आणि ते मिळवण्याचा प्रयत्न करा जे तुम्हाला हवे आहे. आज तुम्हाला जे काही स्वप्नासारखे वाटत आहे ते मिळवताना देव तुम्हाला मदत करतील. जर तुम्ही देवाची मदत स्वीकार करू इच्छित असाल तर होय देवा, देवाची मदत मी स्वीकार करायला तयार आहे असे टाईप करा.
देव म्हणतात, मागील काही काळात तुम्हाला खूप काही लोकांनी रडवले आहे. त्यांनी तुम्हाला त्या ठिकाणी त्रास दिले आहे, त्या वेदना दिल्या आहेत, ते खूप काही असे त्रास झाले आहेत ज्यातून तुम्ही चिंता खूप काही काळजीत आहात. पण आता तुम्ही चिंतामुक्त व्हाल, कारण मी तुमच्यापर्यंत आलो आहे. आशीर्वाद घेऊन, समाधान घेऊन हा संदेश जो कोणी ऐकेल त्यावर माझ्या प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव होईल आणि त्याच्या आयुष्यातून ते ठराविक लोक बाहेर केल्या जातील, दूर केल्या जातील. जर तुम्हीही अशा काही लोकांशी सामना केला आहे तर होय देवा, मी तो सामना केला आहे. पण तुम्ही त्या क्षणाला विसरला होतात की तुम्ही देवाला आठवण करावे. देवाचे चिंतन, नामस्मरण तुमच्या आयुष्यातून कलह, चिंता, क्लेश, भय, भीती आणि तुमचे शत्रू दूर करण्यासाठी आहेत. देव जिथे येतात तिथे शत्रुता थांबते. तेच मित्र बनतात जे तुमचे शत्रू असतात. देव म्हणतात, बाळा, माझी नजर जिथे जिथे पोहोचते तिथे तिथे तुमच्यासाठी आशीर्वाद, चमत्कार निर्माण होतात. जर तू या क्षणाला माझा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत असशील तर तुझ्यासाठी चमत्कार घडतील आणि तुझ्यासाठी तुझ्या अपेक्षा, तुझे स्वप्न पूर्ण करणारे आशीर्वाद येतील. भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. जो कर्म करतो त्याने भिवू नये, कारण अगदी पुढल्या क्षणी श्रीमंत होणारे तुम्ही असाल. तुम्ही ते कर्म करत आहात, त्या कर्मातून तुम्हाला खूप काही आशा आहे, आर्थिक प्राप्तीची, उन्नतीची आणि खूप काही पुढे जाण्याची, वैभवाची आशा तुम्ही करत आहात. मग होय, उत्तर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही पुढे जाल, कारण देव आणि देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. या क्षणाला तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड हा संदेश ऐकण्यासाठी का केली आहे याचे उत्तरही तुम्हाला याच संदेशातून प्राप्त होईल. तेव्हा पुढील काही मिनिटे या संदेशाचा स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, तू भाग्यशाली ठरशील, कारण जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहे तो माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहे. त्यावर माझी निरंतर कृपा होईल. तुम्ही ज्या शत्रूंसाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहात त्यांना मी ओळखतो. बाळा, मनातली ती भीती, ताण, तणाव विरहित जीवन जगण्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. आता माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहे. तुम्हाला जी काही सहाय्यता आहे, जी अपेक्षा आहे आणि तुमची स्वप्नपूर्ती व्हावी यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त करून देणारे आशीर्वाद देवाकडून येत आहेत. तुमच्या मनातील ती भीती काढून टाका, कारण जिथे जिथे देव येतात तिथे अंधार नष्ट होतो. जे काही कार्य अर्धवट आहे ते कार्य पूर्ण होण्यास देवाची सहाय्यता प्राप्त होऊन ते कार्य अगदी सहजतेने पार पूर्ण होते. जर तुम्ही असे अनुभव आधी केले आहेत, स्वामींच्या भक्तीत दंग आहात, नामस्मरण करत आहात, तर श्री स्वामी समर्थ, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्याच्या काही तासातच तुम्ही काहीतरी आनंदाचे मिळवाल. कधी कुणासाठी तो आनंद त्याच्या परिवारातून, त्याच्या कुटुंबातून त्याला प्राप्त होईल, तर कुणाला एखाद्या आनंदीच्या बातमीत ते आनंद प्राप्त होईल, तर कुणाला एखादी गोष्ट हरवून पुन्हा सापडेल, मग त्यात त्याला आनंदाची प्राप्ती होईल. कधीकधी तुम्ही मागत असलेले आशीर्वाद येतात आणि देवांकडून काही चमत्कारही येतात. ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. जर तत्पर असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो, मी भाग्यवान आहे असे टाईप करा. जेव्हा तुम्ही भाग्यवान लिहाल तेव्हा मीच्या जागी तुमचे नाव लिहा आणि काही काळातच तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचा अनुभव प्राप्त कराल. देव म्हणतात, येत्या काळात तुझा किती एक संघर्ष संपणार आहे. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे, तेव्हा चिंता सोड, देवाचे नामस्मरण कर. नामस्मरणामुळे तुमची शक्ती अधिक वाढेल, तुम्ही सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण व्हाल आणि तुमच्यातून ते नकारात्मक निघून जाईल. माझ्या प्रिय बाळा, मी आज आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. सुखी रहा, तुझे कल्याण होईल.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे स्वामी भक्ताचे मन पवित्र होईल. स्वामींची ऊर्जा त्यांना प्राप्त होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला भाग्यशाली बनवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.